Kolhapur जिल्ह्यातील गुन्हेगारी टोळ्यांमध्ये वाढ होतीये. त्यातून एकमेकांना आव्हान देण्यासाठी सोशल मीडियाचा वापर होतोय. चिथावणी देणारे व्हिडिओ आणि रील्स बनवून ते सोशल मीडियावर व्हायरल केले जात आहेत. अशा गुन्हेगार प्रवृत्तीच्या रील्स बनवणाऱ्यांवर पोलिसांची नजर असून त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल, असं पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी सांगितलं. Kolhapur जिल्ह्यातील गुन्हेगारीत होणारी वाढ चिंताजनक आहे. गेल्या काही वर्षात गुन्हेगारी टोळ्यांमधील संघर्ष वाढतोय. त्यातून आता एकमेकांना आव्हान प्रतिआव्हान देण्यासाठी सोशल मीडियाचा वापर केला जातोय. त्यातून खुनासारखे गंभीर गुन्हे घडले आहेत. शिवाय कोवळ्या वयातील तरुण सुद्धा गुन्हेगारी वर्तुळात ओढले जात आहेत. हत्यारांचं प्रदर्शन घडवणारे किंवा एकमेकांना आव्हान देणारे व्हिडिओ आणि रील्स बनवून ते सोशल मीडियावर व्हायरल केले जात आहेत. अशा गुन्हेगारी वृत्तीवर कठोर कारवाई करणार असल्याचं पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी सांगितलं.
Kolhapur जिल्ह्यामध्ये गांधीनगर पोलीस स्टेशनला दोन दिवसापूर्वी जो खुनाचा एक गुन्हा घडलेला आहे, या अनुषंगाने एकूण सात आरोपींना ताब्यात घेऊन त्यापैकी पाच आरोपींना अटक केलेली आहे. दोन आरोपी हे अल्पवयीन आहेत. सदर आरोपींचे सोशल मीडियावर, इंस्टाग्रामवर देखील काही रील धमकी देण्याच्या स्वरूपामध्ये किंवा गँगस्टर आहोत अशा पद्धतीचे व्हायरल झालेले देखील तपासामध्ये निष्पन्न झालेले आहेत. तर Kolhapur जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचे हत्याराचं प्रदर्शन करणे, धमकावणे किंवा दहशत निर्माण करणे या अनुषंगाने मागच्या वर्षी देखील असे रील टाकणाऱ्या गुन्हेगारी स्वरूपाच्या युवकांवर कारवाई पोलीस दलातर्फे करण्यात आलेली होती. तीच मोहीम या नवीन वर्षामध्ये देखील पोलीस दलातर्फे आता राबवण्यात येणार आहे.